यात्रा आहे, यात्रा गावामध्ये यात्रा आहे ना. पहा आज आपण कुठे आलेलो आहोत यात्रेत. नमस्कार, मी कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेहप्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये, आपली Mira Tai. आज मी यात्रेनिमित्त बाहेर आलेली आहे मैत्रिणीबरोबर. हाय कर. सो आम्ही इथे आलेलो आहोत, पण फार अजून काही शॉपिंग काही शॉप चालू झालेले नाही आहेत. दुपार कमीत कमी दहाच्या नंतर चालू होतील. सो तुम्हाला थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो आत्ता आम्ही शाळेवर थांबलेलो आहोत. तिथे शाळा आहे जवळ केमला. सो आम्ही केमला थांबलेलो आहोत. बसतो आता इथे थोडा वेळ. आता आम्ही घरी निघालेलो आहोत. घरच्या परतीचा प्रवास आपण आपल्या घरी चाललेलो. हा पहा मठ आहे देऊळच्या समोर दिसलेला, आणि आता हा करमाळ्याला जाणारा रस्ता आहे. अशा प्रकारे आम्ही मैत्रिणीच्या गाडीमध्ये आम्ही चाललेलो आहोत. पुढे माझी गाडी लावलेली आहे बाईक माझी करमाळ्याला. सारखं करायला लागला बघा हा ब्रु ब्रुनो ब्रुनो ब्रुनो. हा आगावपणा करतो, आगावपणा लगेच. हा दुपट्टा ओढतोय, फाडशील ना लगेच एका फटक्यातच. रात्री कोबीची भाजी बरीच होती मी केलेली, तर ती कोबीची भाजी काय आता खाऊशी वाटली नाही, कोणी खाल्ली नाही. यांनी तर वरण भातच संपवलं फक्त, आणि ठेचा होता तो. मग ती आता कोंबड्यांना टाकली, कढईभर होती आणि काय माहिती जास्ती झालेली, त्यात चवच राहा लागत नाही, तर सगळी मी कोंबड्यांना टाकली. म्हणून फार दमले मी. सप्पा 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 तोंडावर पाणी मारलं आणि तोंड धुणच बसले. आले आले जेवले मी. जेवायला डब्बा नेतो पण कुठे जेवा तेच काय कळत नाही. <laughs> ते मला सारखं म्हणतात काय वडापाव खायचा काहीतरी. आमचं ठरलं होतं, आम्ही दोघी तिघी जण ती त्या गावात यात्रा होती ना, तर आम्ही एक जण मला म्हणाली कुंबे कुंबे गावाची मैत्रीण मला म्हणाली चला आपण पाणीपुरी खाऊया. म्हटलं ठीक आहे. कशाचं जायलाच वेळ नाही भेटला, तिथेच उसाचा रस घेतला आणि आलोत. बसनी प्रवास केला तर आपल्याला खायला मिळतं, बसून खायला मिळतं. आणि आपण स्वतःच जर चालवली गाडी तर काय खायला मिळत नाही. कुठे गाडी उभा करताना एवढंसं कुठेतरी असतं, त्याच्यात दोन तीन माणसं असतात, मग नको वाटतं अशा ठिकाणी. चला, आणि असं वाटतं इथे थांबा थांबण्यापेक्षा थोडं अजून पुढे जाऊयात, थोडं अजून पुढे जाऊयात, असं म्हणता म्हणता आपलं घर आलं.
हे पहा, आम्ही अशी गाया बघा आपल्या रानात आहेत. ही बघा आपली श्यामा, ही श्यामा ग ही ह्याच्या आड म घुंगरू आहे आणि तिकडे शुभ्रा. फार थकले ग बाई, फार थकले. बघा कसा अवतार झालाय आपला. पण असो, आता काय करता, जे आहे ते आहे. कंटाळ येतो प्रवास केला ना, मला इकडे फार कंटाळ येतो. तुम्हाला सांगू, ह्या साईडला प्र प्रवास करणं फार डिफिकल्ट आहे प्रवास करणं, बाप रे बाप, विचारू नका. पण आम्हाला मला असं आज काहीच झालं नाही, एकदम हॅप्पी जर्नी झाली, छान प्रवास झाला माझा. गेल्याबरोबर आपण डिपोला गाडी लावली की लगेच आपल्याला बस लागली की लगेच तिथं पोहोचलो. थोडा वेळ झाला इकडे तिकडे गेला, तिकडनं येतानाही फटाफट गाड्या लागल्या. उलटे मी बाईकमुळे फसले, नाही तर ज्या गाडीमध्ये आम्ही बसलो होतो ना थोड्या वेळासाठी, तर ती गाडी इकडे गेली, आपली नान्नजला गेली. मला इथे सोडवलं असतं, ड्रॉप केलं असतं त्या गाडीने, मग मला हे आले असते घ्यायला. पण जा असो, गाडी न्यायलाच नाही पाहिजे. गाडी गाडी कोणीतरी चालवणारा असावा आणि आपण मागे बसावं, मग मजा येते प्रवासाची. जेवले मी आता आल्याबरोबर. मी संत्री नेलेली, संत्री ती पण तशीच आहे, ते मला फार बडबड करतात. <laughs> डबा पण नाही, थोडंसं फरसाण नेलेलं ते पण तसं झालं. मग काय म्हणजे कुठं ओपनच नाही केलं, खायला वेळच नाही भेटला. चला आता घरं वगैरे झाडते, भांडी लावते, पहिले चहा ठेवते आधी, मग घरं वगैरे झाडून घ्यायची, भांडी लावायची. आजचं काम तसंच आहे. आज म्हणजे काम म्हणजे काय, आता आता कपडे तयार जाऊन दे, आता नाही धुणार. मला असं वाटलं होतं मी आता लावेन, आता मशीन लावन कपडे कपड्याची आणि स्वयंपाक करायला घेईल, पण नाही, आता डा डायरेक्ट उद्याच. उद्या उठल्याबरोबर ना आंघोळ केली की आधी मशीन लावायची, सगळे कपडे एकदाच धुवायचे, आजचे उद्याचे. पहा ब्रुनो, पहा ब्रुनो, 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 इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, पहा ब्रुनो. हा हे ना, हे असं सगळं भनभन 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 करते. असं आता जाऊन पडलं ना, असं वाटतं आता माझ्या बेडरूममध्ये जावा आणि आतनं कडी लावून घ्यावा. जेव्हा सकाळी जाग येईल तेव्हाच. मला नाही वाटत मला असं आधीमध्ये कधी आज जाग येईल. <laughs> नाहीच येणार. फार थकायला होतं, फार थकायला होतं. चला काहीतरी करून घ्यावा, चहा पाणी वगैरे काहीतरी फटाफट आवरून घ्यायचं. परत हरिपाठाला जायची वेळ, मग हरिपाठावरनं यायचं, परत मग बाकीचं काम करायचं.
पटापट कामं आवरायची, पुन्हा मग हरिपाठाची वेळ होते, पुन्हा हरिपाठाला जायचं. हरिपाठाची काय गोडी लागली काय माहिती. आपण वार माळ माळ वगैरे आपल्याकडे काही नाही आहे बरं का, आपल्या गळ्यामध्ये शाकाहारी आहोत आपण, पण माळ नाही घातली. पण हरिपाठाची एवढी ओढ लागली ना की मनच लागत नाही नाही गेल्यावर. काही लोक असतात बरं का, एवढं म्हणे तीस वर्ष हरिपाठ करते आणि चाळीस वर्ष हरिपाठ करते, अक्कल नावाची वस्तू घाण ठेवलेली. काही लोक असे आहेत की त्यांना असं वाटतं हां ह्यांचं काय खरं आहे, एक दिवशी येतात एक दिवशी नाही असं म्हणतात बरं का, कुजबूज करतात, एक दिवशी येतात एक दिवशी नाही, घाण करतात, नासून ठेवतात हरिपाठ, असे पण बोलणारे आहेत बरं का. हो, आम्ही कवा तरी येतो, कवा तरी जेव्हा आम्हाला पांडुरंग बोलतो आम्ही तेव्हा येतो, आणि आम्ही येतो ना मनापासून येतो. आणि ते देऊळ जिथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे त्याच्यामध्ये हरिपाठ होतो, ह्या तोंडाने तर कोणाचा उठारेटा करत नाही. भवान्यांना तुम्ही त्याच देवळामध्ये जरा हरिपाठ संपला की झाली तुमची कुचानिधी चालू, कोण काय ना कोण काय कोण काय, आणि ते आमच्यासारख्याला नावं ठेवतात, कधीतरी येतात कधीतरी येतात. आम्ही येतो ना परापशंत मध्यमा वैखरी, एकदम दे बेमटाच्या देटापासून आम्हाला जाणीव आहे त्या गोष्टीची. आम्ही येतो, बैठक केलेली आहे एवढ्या वर्ष वर कितीतरी वर्ष बैठक केलेली आहे. घरा आमच्याकडे स आत्तापर्यंत जर मी तिकडे मुंबईला असते तर आमच्याकडे स्थापना आली असती. आम्हाला समर्थांनी कसं वागायचं ते शिकवलेलं आहे, कोणासोबत कसं राहायचं, आणि आम्ही त्याच पद्धतीने राहतो. चाळीस वर्ष झालं टाळ कुटतात, घेतलं का काहीतरी एवढी तरी कवडीचं काय घेतलं का, त्यातलं कवडीचं काय घेतलं असतं ना नावं नसतं ठेवलं असं, एवढी माणसं जमा झाली असती. काय ना कोणाच्या जिभेला हाडच नाही आहे. पण मी ना आता असं आपण असं करायचं ना, आपण कोणाकडे दुर्लक्ष करायचं, लक्षच द्यायचं नाही. काय भुकायचं ते भूक, माझी मर्जी, आम्हाला जेव्हा जायचं तर आम्ही जाणारच. परमार्थाला काही आडवं नाही, कोणी अडवत नाही. ज्या दिवशी आपल्याला हरिपाठाला जाणं होत नाही त्या दिवशी आपल्या घरी हरिपाठ करायचा, पण हरिपाठ सोडायचं नाही. आणि मलाही इतर म मलाही लगेच काय माहिती लगेच किती कशा अख्ख्या गावातच गोष्ट पसरते पटापट, छोट थोडं काय असेल लगेच मला सगळे म्हणतात तू थांबू नको, तू हरिपाठाला जा. मी म्हटलं आता मला जायचंच नाही, म्हटलं जाऊन दे, मी सकाळी सकाळी जाऊन हरिपाठ. वेडी झालीस का तू, सकाळी काय तू काय ते आम्हाला माहिती. म्हटलं ठीक आहे जाऊन दे. मला पण ओढ झाली निर्माण, असं वाटतं सकाळी तरी काय जावं संध्याकाळी, आणि काय अर्धा एक तास होतो कसं तरी, चार गोष्टी कानावर पडतात, मग ते जळक्या मळक्याच्या का तोंडातनं येईना, पण ते देवाचं नाव आपल्या कानात पडते, म्हणूनसाठी आपल्याला जायचं आणि आपण दुर्लक्ष करायचं. पण हां, दुर्लक्ष करून इतकं पण नाही की बाबा तू ह्या गालात मारेन ह्या गाल पुढे करते, थोबडच बघायचं नाही, आपल्याला पटत नाही त्या व्यक्तीचं, पण आपण जायचं सोडायचंच नाही. कारण का मंदिर जे देऊळ आहे सार्वजनिक आहे, जे त्या देवळातले टाळ आहेत सार्वजनिक आहे, बसायचं आसन आहे ते सार्वजनिक आहे, पण ते सार्वजनिक बसायला देत नाहीत. असो सगळं. आणि देव पण आहे तो सार्वजनिक आहे. म्हणून आपल्याला हरिपाठ आपला कधीच सुटणार नाही. कितीही आडवे येऊ द्या, कितीही कोले कुत्रे आडवे येऊ द्या, आपल्याला हरिपाठ आपलं सुटणारच नाही. चला आता मी आवरायला घेते म्हणजे आपल्याला निघायला. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा व शेअरही करा माझे व्हिडिओ. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. पुण्यात पाऊस झाला, इकडे कधी होणार, इकडे कधी चालू होणार आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला असं सांगते की पुण्यामध्ये भर cut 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 भरपूर असं मला म्हणायचं होतं.